इथे उपस्थित असलेले आमच्या माता भगिनी, इथे उपस्थित असलेले आपले माता भगिनी, आमचे सर्व सहकारी आणि मित्रांनो, सुरुवात करण्यापूर्वीच ज्या ज्या लोकांनी आपल्याला साथ दिली, या लढाईमध्ये आपल्याबरोबर खंबीरपणे उभं राहणारी पूर्ण मुंबईकर जनता यांना आधी सलाम. आपल्याला सातत्याने आपला प्रश्न उचलून धरणारे तमाम इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे आमचे साथी, आम्हाला समजून घेऊन आम्हाला साथ देणारे या Mumbai शहरातील सर्व कष्टकरी पोलीस ऑफिसर्स आणि त्यांचे सहकारी, आमच्याबरोबर या लढ्यात असलेले तमाम आमच्या वकिलांची टीम, सातत्याने मदत करणारे असले सर्व सहकारी, सर्व संघटना ज्यांनी ज्यांनी आपल्याला पाठिंबा दिला, सर्व राजकीय पक्ष ज्यांनी आपल्याला पाठिंबा दिला आणि आपण हे तमाम आपण कामगार ज्यांनी झेंडे बावटे बाजूला टाकून कामगारांचा लढा लढण्याचा निश्चय घेतला, त्यांना सर्वांना माझा सलाम. आज 9 दिवस झालेले आहे, आपण आपला लढा लढत आलो आणि मला आनंद आहे की आपण यशस्वी लढा लढलेला आहोत. अनेक लोकांना थोडी मिरची लागली असेल की काय झालेलं आहे. काही लोक इथे तिथे मेसेज पाठवतात, अरे एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे, लिहून घ्या. हे जे काही कोर्टाची ऑर्डर आहे सर्व लिहूनच घेतलेलं आहे, अजून काहीच नाही.
सर्व काही लिहून आहे आणि चुकून कोणी मान्य नाही केलं तसं होणार नाही, पण मान्य नाही केलं तर त्याला जे काय करायचं तर माननीय हायकोर्ट करेल व्यवस्थित. मित्रांनो, अनेक प्रश्न होते काल. सर्वात महत्वाचा आहे, अनेक मागण्या आहेत, ज्युनियर ग्रेडच्या मागण्या, अमुक मागण्या, तमुक मागण्या. आपण ज्या वेळेला माननीय महापौर साहेबांकडे चर्चेला बोलवलं गेलं, आपल्याला काय सांगितलं, उद्धवजी होते, सर्व होते, कमिशनर साहेब होते, काय ऑफर होती जी आपण सोडून आलो, हे आपल्याला कळणं फार गरजेचं आहे. आपल्याला सांगितलं की आम्ही फक्त 5 टप्पे द्यायला तयार आहोत आणि ॲग्रीमेंट आता काही देणार नाही. पुढचे म्हणजे आतापासून चर्चा करा, म्हणजे गेलेले आपला काळ 2.75 वर्ष झाले आपलं ॲग्रीमेंट संपून, त्याच्यामधले हे सर्व 3 वर्ष विसरा आणि जेव्हा केव्हा ॲग्रीमेंट करू तुम्हाला मागचं काही मिळणार नाही. आणि त्यातून जेवढं काय आमचं कृती आराखडा रिफॉर्म्स, जे मी सांगितलं काल की आमचं मृत्यूपत्र आहे, ते तुम्ही मान्य करा म्हणून सांगण्याचं काम करत होते. त्यासाठी हे सर्व करण्यासाठी सुरुवातीला त्यांच्या संघटनेने पाठिंबा मागे घेतला, त्याच्यानंतर आपल्याला काही देऊ केलं नाही, त्याच्यानंतर परवा सांगितलं की आम्ही अवाजवी म्हणजे अवाजवी मागत आहोत आणि आज त्यांच्यातले कोणतरी सांगतात बघा एवढं घेतल्याशिवाय नाही हा. म्हणजे मला आश्चर्य झालं, काल बोर्ड लिहिला होता लिहून घ्या. आधी या लढ्यामध्ये बोर्ड लिहिले नाही, आम्हाला पुसायला निघाले होते. आपण मला हे सांगायचं कारण आहे मित्रांनो, आपण शांततेने काम केलं, आपल्याला संपवण्याचं सर्व काल हायकोर्टामध्ये काय आपण नाही सांगितलं. त्यांनी सांगितलं की आम्ही 10 टप्पे देऊ, त्याच्यापेक्षा जास्त नाही आणि बस तेवढंच, त्याच्या पुढे काहीच नाही, ॲग्रीमेंट बॅग्रीमेंट बॅग्रीमेंट काही नाही.
आणि मात्र मृत्यूपत्र साईन करून द्या. मृत्यूपत्र म्हणजे एका फटक्यामध्ये 1500 गाड्या भाड्याने, कर्मचारी भाड्याने, एकही कर्मचारी भरती करणार नाही, एकही कोणी काय नाही. कंडक्टरला ड्रायव्हरचं काम करावं लागेल, ड्रायव्हरला कंडक्टरचं काम करावं लागेल, ह्याला त्याचं काम करावं लागेल, आम्ही हवं ते सांगू आणि ते मान्य करावं लागेल, असं मृत्यूपत्र आम्हाला सांगत होते. काल आपण या सर्व गोष्टींना सांगितलं की हे मान्य करायचं असेल तर त्याच्यापेक्षा मृत्यू पत्करलेलं बरं आणि आम्हाला हे मंजूर नाही. आणि आज मला फार अभिमान आहे आणि मी आभारी आहे माननीय उच्च न्यायालयाचं की जो निर्णय दिलेला आहे, काय दिला? सर्वात आधी मृत्यूपत्र बाजूला ठेवलं गेलेलं आहे. आता हे मृत्यूपत्र साईन करायचं नाही, हे फार महत्वाचं आहे मित्र, कारण हे टप्पे तर नक्कीच घेत आहोत, सर्वच घेत आहोत, पण हे मृत्यूपत्र साईन केलं असतं तर साला नोकरीच राहिली नसती. मग कोण नवीन कोण जुना, कसली ग्रॅज्युटी. आणि दुसरं, एका बाजूला मृत्यूपत्र केलं म्हणजे आपले अधिकार शाबीत राहिले. आपण त्या पद्धतीने, आणि मला अभिमान आहे, कामगार विरोधी एकही सुझाव 1997 पासून आपण एग्री केलेले नाहीत. या कमिटीने सर्व सांगितलं होतं ना, डीए फ्रीज, मेडिकल भत्ता नाही, एलटीए कट, शैक्षणिक भत्ता जाणार. मित्रांनो, हे सर्व आपण आपल्या हक्काचं मिळवून घेतलेलं आहे. हे आपण मिळवून घेतलेलं आहे. आपण विलिनीकरण सुद्धा मिळवून घेणार हे लोक नाही सांगत होते, सांगत होते विलिनीकरण करणार नाही. आता यांना करावं. अजून एक सांगतो, आपला जीवन आता आपण करार किती महिन्यात फैसला होणार आहे कराराचा? 3 महिन्यात. किती वर्ष झाले सांगत होतो बोला, 2.75 वर्षापासून सांगत होतो बोला बोला बोला. हे सत्ताधारी बोलायला तयार नाहीत. परवा बोललं गेलं, उद्धवजी म्हणाले पैसे नाही, पैसे कुठनं आणायचे?
बोलले की नाही बोलले? म्हणजे आणि हेही बोलले की किती बीएसटी ला मदत करायची. आता ही बीएसटी ठरवेल आपल्याला किती मदत करायची. मित्रांनो, येणाऱ्या 3 महिन्यामध्ये मग तो काय ज्युनियर आणि तो काय सिनियर सर्वांचे करार समोर असतील, आपल्या पगारवाढ समोर असतील. आणि जे आपल्या ज्युनियर बांधवांना सांगतात टेम्पररी होते ना, रावसाहेबांनी परमनंट करून घेतलं, नाहीतर आज या नालायकाच्या नीतीमध्ये एकाची नोकरी शिल्लक राहिली नसती. त्यांना भडकवण्याचं काम करतायत. आता कोणी मी सहज व्हॉट्सअप बघितला तर म्हणे आता हे मिळणार किती, म्हणजे 11 आणि 12 पासून लागलेले, म्हणजे 2007 पासून जर आपल्याला आता 10 पावलं 1250 किंवा 20 पावलं 2500, म्हणजे आम्हाला किती मिळणार? 500 रुपये. मी तुम्हाला सांगतो, कधीही लागलेला असाल, मग तो 7चा असेल, 11चा असेल, 12चा असेल, तुम्हाला किमान 7000 रुपये वाढणार आहेत. आता लागलो काय उद्या लागलो नाही, कारण आपण जे मागतोय त्या अनुषंगाने जे काही मिळणार आहे. आणि हे सांगतील अरे आता बघ, आता हे, आता ते, एवढी वर्ष रेंगाळत आणलात. आणि मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, हा प्रश्न जर त्यांना मिटवायचा असता ना, खास करून ज्युनियर ग्रेडचा प्रश्न फार सोपं होतं, कारण की बीएसटी कमिटी त्यांची आहे. ही बीएसटी कमिटी त्यांची आहे. हा प्रश्न ते कधीही मिटवू शकले असते, पण त्यांनी मिटवला नाही. मित्रांनो, आज आपण या सर्वांना दाखवून दिलेलं आहे की ही ताकद काय असते. मी नेहमी सांगतो आणि मी तेव्हाही सांगितलं होतं, आपण सांगितली होती माघार, मी सांगितलं मी एकटा निर्णय किंवा कृती समिती एकटा निर्णय घेणार नाही, मी आपल्या समोर येऊन निर्णय घेणार आहे.
मित्रांनो, हे आपण आज इकडनं घेऊन जात आहोत. मस्ती करतील कारण की यांना झोमणार आहे. जे आहे तुमच्या समोर ठेवलेलं आहे. येडा आता तर घेणार आहोत आणि जे काही ज्युनियर ग्रेडला मिळणार आहे ते 1 जानेवारी 2000 पासून म्हणजे पुढच्या महिन्याच्या पगारात येणार आहे आपल्या. हे आपल्या पुढच्या महिन्याच्या पगारात येणार आहे. आणि अजून एक गोष्ट सांगतो, त्या वेळेला अग्रीमेंट घेऊ तर मागचं अग्रीमेंट 31 मार्च 2016 संपलेलं आहे. अग्रीमेंट झाल्यानंतर 1 एप्रिल 2016 पासून जे काही एरियर्स असतील ते एरियर्स सकट आपण आपले अग्रीमेंट घेणार. मित्रांनो, आपला विजय आपण सर्वांमुळे आपला विजय झालेला आहे. अजून एक बाब, या लोकांनी आपल्या घरी मेस्माच्या नोटिसा पाठवलं, अनेकांना मिळाले असतील. मी काही कामगारांनी मला विचारलं होतं, साहेब काय करू? मी सांगितलं होतं फ्रेम करून ठेव, आपल्या पोराबाळांना सांगता येईल ऐतिहासिक लढ्यामध्ये लढलो होतो. आपण अनेकांना धमक्या दिल्या असतील, अरे तू कामावर गेलास तर बघ तुझं काय करतो. आज निर्णय झालेला आहे की संप काळामधील सर्व सामील असलेल्या कर्मचाऱ्यांवर आणि संघटनांवर कोणतीच कारवाई केली जाणार नाही. मित्रांनो, हा आपला सर्वांचा विजय आणि म्हणून जास्त लांबवणार नाहीये. आपण लढा सुरू केला, आपण लढा लढत आलो, एक एक टप्पे घेत गेलो, आता सर्व काही आपण घेणार आहोत. आणि म्हणून या यशस्वी लढ्यानंतर जसं संप करायचं नाही तुम्हाला विचारलं होतं, तसं आता हा विजय झाल्यानंतर आता संप घ्यायचा होय. धन्यवाद. आपल्याला मी सांगितलं तसं पुढच्या महिन्याच्या पगारामध्ये आपला पगार वाढलेला असणार. इन्कलाब, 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 कामगार एकजुटीचा.